CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री गजानन विधयालय नागपूर हिंगणा तालुक्यातील एका लहानशा सुकळी कलार गावातला विद्यार्थी खुशाल बलदेवराव बोबडे, वर्ग 7, गावात शिक्षण जिल्हा परिषद शाळेत शिकून समोरील शिक्षणासाठी नागपूर येथे जाऊन 89.20% घेतले. आई वडील शेतकरी असून त्याच्या शिक्षणाला पैसे लावले. त्याने नाव मुलाने शहरात जाऊन रोशन केले. हिंगणा तालुक्यातील पठार भागात पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थी ठरला. सिटी इंडिया न्यूजचे आमचे प्रतिनिधी सागर पडोळे यांनी दोस्त तुझे सलाम डॉक्टर सुषमा देशमुख मॅडम यांचं पुस्तक देऊन गावातील मुलांनी त्याचा सत्कार केला. सत्कार प्रसंगी उपस्थित रितेश कुहिटे, हिमांशू वाघमारे, निखिल करपाते, स्वप्नील उमरे, लकी चौधरी, विशाल बोरीकर, उज्ज्वल भाऊ, आयुष वाघमारे या सगळ्यांनी त्यांचा सत्कार करून गावात मिठाई देऊन जल्लोष साजरा केला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.